यानंतर मी लोकनाथ यशवंत म्हणजे आमचे लाडके बाबूजी, आम्ही त्यांना विनंती करतो की त्यांनी आज आपलं मनोगत व्यक्त करावं. बाबूजी या.
मैं बात नहीं ना बात नहीं.
न्याय म्हणजे न्यायालयाची संबंधित ताई आहेत आपल्या, अं, दिशाताई, तर त्यांचा सत्कार माझ्या हातून झाला. मी म्हणजे घाबरलो, थरथर कापलो मी की सालं म्हणजे कसं काय बुवा, म्हणजे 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 भीतीच असते, म्हणजे न्यायालय म्हणजे भीतीच असते माझी माझ्या मनात काय गोष्ट आहे माहीत नाही. आणि असं म्हणतात म्हणजे ला- म्हणजे मोठे लोक न्याय न्याय ऐसा तेरा बदला लूंगा बोले, एखादी केस डाल दूंगा बोले, आणि मग पूर्ण आयुष्य त्या न्यायालयात जाते. म्हणजे असं म्हणजे इतिहास आहे हा. तर काय झालं, माझ्या वडिलांच्या बदल्या व्हायच्या, दोन मिनिट दोन जास्त बोलत नाही मी, बदल्या व्हायच्या. तर मग आमची बदली अकोल्यावर, पहिली दुसरी अकोला होती माझी, तिसरी अमरावती होती. तर अमरावतीला आमची बदली झाली. तर आमच्या वडिलांना घर नव्हतं, तर मग एका जण एका मित्रांनी फोन केला आर एस गवई यांना. आर एस गवई आपले लीडर होते ना, भरपूर लीडर आहे, पण एक एक सांगून राहिलो आर एस गवईच्या नागपूरचे ते होते. हा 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 रासू गवई सर, नाही ते इंग्रजीमध्ये आर एस होते सर. हां, तर ते तर त्यांना फोन केला त्याच्या मित्रांनी की बा तुम्ही यांना जाऊन भेटा, हे तुम्हाला किरायाचं घर पाहून देतील म्हणून. तर माझे वडील त्यांना भेटले, तर मग त्यांनी आम्हाला बाजूचं घर पाहून दिलं, बानेचं घर. मी कधी विसरत नाही आयुष्यात, बाने म्हणून होते, त्यांचं एक घर पाहून दिलं. मग आम्ही तिथं राहायला लागलो. तर बाजूचंच आर एस गवईचं, तर तिथं भूषण गवई होते, जे आता म्हणजे मे महिन्यात, ताई मे महिन्यामध्ये ना मी चीफ जस्टिस भारताचे वगैरे असे होणार आहेत ते आता चीफ जस्टिस. तर ते आमच्या नागपूरला दोन वर्षापूर्वी होते चीफ, काय म्हणते न्यायाधीश, म्हणजे काय मुख्य न्यायाधीश होते ते. तर मला खूप आनंद झाला, लहानपण आठवते आपणाला. तर ते काय झालं, ते काय म्हणाले, ते आम-, आम्ही मित्र मित्र खेळायचो, तर ते म्हणे आपण सायकल शिकू म्हणे. कोण? भूषण गवई, जे आता भारताचे इतक्या मोठ्या महान भारताचे ते चीफ जस्टिस होणार आहेत. तर मैंने बोला यार वो तो नहीं जमेगा बोला मेरे को, क्योंकि काय झालं, एक आना तेव्हा एक आना तास होता तो, आणि एक आना आमच्याकडे नव्हता, आजही पैसे नाही आहेत आणि तेव्हाही पैसे नव्हते, पैसे सोडून सगळे आहे आमच्याकडे. तर मैंने बोला यार तू ये लाते जा, क्या तू बोला सायकल लाते जा बोला.
किराए से सायकल लाते जा और मेरे को उठाते जा, तो मैं आऊँगा नहीं तो मैं तो सायकल कुछ मेरे में ताकत नहीं बोला सायकल लेने की, अ, किराए से लेने की. तर मग ते काय करायचे की दोन एक वाजता सायकल किरायचे घेऊन यायचे आणि मला उठवायचे, लोकनाथ चलो सायकल ला म्हणे. मग आम्ही मालटेकडी आहे अमरावतीला, त्याच्या बाजूला ते सिमेंटचा लाल रस्ता होता, तिथं मग आम्ही सायकल शिकायचो. मग मी कैची चालवायचो, ते मागं बसायचे. भूषण गवई जे चीफ चीफ जस्टिस होणार आहेत भारताचे, आणि मग हा चीफ न्यायाधीश क्या था मेरे बोलून दे, अरे कोई भाषा भाषा काही ना हो, तुम मेरी भावना समझ रहे ना, बस हो गया, जानना ना भाषा को. ये, ये भाषा भावना भावना के लिए रहती ना, भावना समझने के लिए भाषा रहती. तो ये हो गया. तो फिर अ, तो वो लाते थे, फिर हम तो मैं सायकल चलाता था तो वो पीछे बैठते थे, फिर मैं कै वो कैची चलाता तो मैं पीछे बैठता था. ऐसं मग आम्ही सायकल शिकलो. सायकल शिकल्यावर मग आमच्या वडिलांच्या बदल्या होत गेल्या. मग खूप दिवस झाले, मग काय भेटलो नाही. मग एक दिवस मी अमरावतीला गेलो होतो, त्यांच्या आईला भेटलो. त्यांच्या आईला, अरे लोकनाथ तू इतका मोठा झाला का, म्हणजे शरीरानं म्हणजे उंच. म्हटलं मी ती तिसऱ्याच वर्गात होतो म्हटलं तेव्हा. आई म्हटलं मी ती तिसऱ्या वर्गात होतो म्हटलं तेव्हा. नाही नाही इतका मोठा झाला म्हणे वगैरे वगैरे झालं ते. तर मग काय झालं, त्यांची माझी भेट नाही झाली. भूषण चीफ चीफ जस्टिस त्याची काही हे झाली नाही. मग काय झालं, मी मला एक मित्र म्हणाला की बाबा आपल्याला एक हे द्यायचं आहे त्यांना, दोन मिनिटात निपटतो मी, त्यांना निमंत्रण द्यायचं म्हणे आपल्याला एका कार्यक्रमाला, लोकनाथजी मेरे साथ चलो बोले. मला मला चलूंगा लेकिन मला सायकल की याद निकालूंगा बोला. तर मग आम्ही गेलो, आमची चेकिंग वगैरे झाली, काहीच नव्हतं आमच्या खिशात, बंदुका नव्हत्या आणि काही चाकू नव्हते आणि काहीच नव्हते, तरी आमची चेकिंग वगैरे केली. त्यांनी बसायला सांगितलं, साहब आ रहे, साहब आ रहे, साहब आ रहे. मग त्यांनी मग थोड्या वेळाने आम्ही बसलो तिथं, चाय वगैरे आला. मग ते साहेब आले भूषण गवई, तर ते मग म्हणाले की बा मी त्या कार्यक्रमाला येऊ शकत नाही, येऊ शकत नाही म्हणे, कारण आमच्या आमचे काहीतरी रूल असतात म्हणे त्यांचे, की बा कुठं जाऊ नये, कुठं जावं वगैरे असे न्यायाधीशाचे रूल असतात. तर त्यांनी त्यांना म्हटलं, मग म्हणे हे कोण आहेत म्हणे, म्हणजे माझ्याकडे पाहून म्हणे हे कोण आहेत म्हणे. म्हटलं काय भाऊ मला ओळखत नाही म्हटलं, लोकनाथ आहे ना म्हटलं मी. तर त्यांनी एकदम कसं, अरे लोकनाथ नाही का सायकल शिकवत होतो म्हटलं आपण मालटेकडीच्या बाजूला, तुम्ही सायकल किराणा आणायचे म्हणलं भाड्यानं, आपण शिकवत होतो म्हटलं. तर त्यांनी एकदम चेहरा मारला. तर मला आश्चर्य वाटलं बा कसं काय, म्हणजे आम्हाला तुम्ही रात्रंदिवस डोळ्यात दिसतात, लहान मित्र आमचे डोळ्यात दिसतात, तर तुम्ही कसं काय नाही, नाही तुम्ही सायकल आणायचे ना म्हटलं. मी लोकनाथ आहे ना म्हटलं, लोकनाथ यशवंत रायगुरे बानेच्या घरी. तर नाही मला नाही आठवत म्हणे, तो उनको सायकल याद नहीं है. तो एक मैं तो बहुत साधारण आदमी हूँ, तो मैं हमेशा विचार करता हूँ कि आदमी साइकिल कैसे भूल सकता है जिंदगी में, साइकिल भूलता नहीं ऐसा मुझे लगता है. तो बडा ये लगता. फिर मग मला इतकं वाईट वाटायचं की बुवा हे सायकल कशी काय विसरते, म्हणजे काय अरे सायकल विसरायला नाही पाहिजे ना सायकल. तरी पण मी ते गो गोळ्या खेळतात ना सर, त्याच्या मी विचारलंच नाही, मी गिल्ली दंडा नाही विचारला.
मैंने बोला, ये आदमी को सायकल ही नहीं याद आ रही तो गिल्ली डंडा क्या याद आएगा. तर मग ते एक तर अशी घटना आहे. तर ते ताई सरांनी सांगितलं मला की म्हणजे माझ्या हाताने द्यायचा तुम्हाला एकदम म्हणजे दहशतच पसरली एकदम, तेव्हा कसं काय म्हणून. तर असं आहे. तर सर एक कविता बोलू क्या? हा, मग एक कविता बोलतो. नाही, हा नहीं सर, नहीं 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 वो बहुत लोग डंडा लिखे बाजू में, रहने दो भीमराव मिश्रा अभी.
आता फरमाईश फरमाईश झाली तीच करून टाक.
बर बर हा फरमाईश का?
फरमाईश आहे, करून टाक.
बरं, मी पहिले भारतीय मानसिकता कशी असते त्याची एक कविता म्हणतो, नंतर भीमराव मिश्रा म्हणतो, कारण मग पानं पलटासाठी वेळ लागतो मला. हा. जीवाचा आटापिटा म्हणजे माझं आडनाव, माझं आडनाव मी लावत नाही, मी फक्त लोकनाथ यशवंत लावतो. पण भारतीय मानसिकता कशी किडलेली आहे मी या कवितेत हे केलेलं आहे. आणि सगळ्याचे अनुभव ते आहे, जितके इथं बसले आहेत ना सगळे इथे इकडे सगळे सगळे सगळ्याचे अनुभव हेच आहेत. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की रक्तात नसते भारतीय लोकांचे जातीवाद, हा भारतीय लोकांच्या रक्तात नाही आहे, डी एन ए मध्ये आहे तो. तुम्ही म्हणा काही आता मला, मी माझं हे रिडिंग सांगून राहिलो बा. तर माझे आडनाव माहीत नसल्याने तो खूप अस्वस्थ झाला. समोरचा माझे आडनाव माहीत नसल्याने तो खूप अस्वस्थ झाला. एनकेन प्रकारे त्याने मामाचे नाव विचारले. एनकेन प्रकारे त्याने मामाचे, म्हणजे जेव्हा तुमचं नाव माहीत होत नाही मामाचं नाव विचारतात, म्हणजे बरोबर माहीत होते की हा कोण आहे म्हणून. हा. माझे आडनाव माहीत नसल्याने तो खूप अस्वस्थ झाला. एनकेन प्रकारे त्याने मामाचे नाव विचारले, त्यावरून तो समजू शकला नाही. मी सांगितलं त्याला मामाचं नाव, त्यावरून तो समजू शकला नाही. नंतर त्याने वस्ती विचारली, वस्तीवरून कळते बरं तुम्ही तुम्ही कुठल्या कशाचे आहे म्हणून. हा. नंतर त्याने वस्ती विचारली, तिथे त्याला बोध झाला नाही, तिथे त्याला बोध झाला नाही. पत्नीचे आजोळी विचारले, म्हणजे आता आपण तर लव्ह मॅरेज करू शकत नाही गरीब लोक, आपण आपण जातीतलेच पाहणार ना सर. पत्नीचे आजोळी विचारले, तिथेही तो हतबल झाला, तिथे तो हतबल, त्याला माहीतच पडलं नाही, तिथे तो हतबल झाला. मुलाचे नावही त्याने विचारून घेतले, म्हणजे मुलाच्या नावावरून तुमची जात ओळखता येते बरं, अशोक वगैरे असते ना आपला. हा, मुलाचे नावही त्याने विचारून घेतले. मोठ्याचे मुक्तछंद, मुक्तछंद बसला इथं माझा मोठा मुलगा, कवितेचंच नाव ठेवलं मी त्यांचं. मोठ्याचे मुक्तछंद आणि लहानाचे समुद्र आहे, दोन मुलाचे नाव माझे मुक्तछंद आणि समुद्र आहे. हा, मोठ्याचे मुक्तछंद लहानाचे समुद्र ऐकून कुठल्याही निर्णयापर्यंत येऊ शकला नाही तो, त्याला माहीतच पडून राहिला की कोण आहे म्हणून. नंतर तो आरक्षणाच्या खास मुद्द्यावर उतरला, नंतर तो आरक्षणाच्या खास मुद्द्यावर उतरला. माझा चेहरा निर्विकार बघून तो गागूनच गेला. मला काहीच म्हणायचं होतं आरक्षणमध्ये, आरक्षण आरक्षण म्हणजे म्हणजे माझा संबंधच येत नाही ना आरक्षणाचे.
नंतर तो आरक्षणाच्या खास मुद्द्यावर उतरला. माझा चेहरा निर्विकार बघून गांगरून गेला. पुढे तो आदरणीय थोर माणसावर उतरला. मग त्यांनी मोठ्या मोठ्या लोकांना शिव्या द्यायला सुरुवात केली. हा, मी काहीच प्रतिक्रिया दिली नाही. गाली दे के कुछ भी दे, मुझे कुछ करना नहीं पडता. मी काहीच प्रतिक्रिया दिली नाही. त्यावर त्याने माणसा माणसात भेद करणाऱ्या धर्माची महती सांगत, म्हणजे माणसा माणसात जो धर्म अं, भेद करतो त्याची मला माहिती सांगितली की ये दुनिया का कितना ग्रेट है बोले. हा, आणि मला धर्माविषयी विचारलं की बा तुम्हाला धर्म कोणता आहे का म्हणून. कुठल्याही कुठलाही धर्म मी कानापर्यंत ठेवतो, कुठलाही धर्म मी कानापर्यंत ठेवतो, मेंदूत जाऊ देत नाही. कुठलाही धर्म मी कानापर्यंत ठेवतो, मेंदूत जाऊ देत नाही. म्हणतात तो आजपर्यंत कासावीस झाला, तो आजपर्यंत कासावीस झाला. चातुर्वर्ण्यात कुठे बसतो मी म्हणून त्याच्या जीवाचा आटापिटा सुरूच होता की साला हे काय वाटतं साला, इसको जरा देखते लेख. तर ते त्याला माहीतच नव्हतं, पण तो मला शोधत होता की एक माणूस म्हणून मला ओळखत नव्हता तो. तो मेरे को बराबर डब्बे में घुसा रहता जात के. चातुर्वर्ण्यात कुठे बसतो म्हणून त्याच्या जीवाचा आटापिटा सुरूच. हा, त्याचे ब्लड प्रेशर वाढू लागले. म्हणजे लोक काही ब्लड प्रेशर वाढवून घेतात, पहा चांगलं आनंदान जगात ते नाही, हे असे ब्लड प्रेशर वाढवतात. त्याचे ब्लड प्रेशर वाढू लागले आणि शरीरातील साखरही घटू लागली. आजकाल साखरेची बिमारी नवीन सुरू झालेली आहे काळजीमुळे, हे अशी काळजी असते फालतूची. त्याचे ब्लड प्रेशर वाढू लागले आणि शरीरातील साखरही घटू लागली वेगाने. शेवटी त्याने निकरीचा प्रश्न केला मला. शेवटी त्याने निकरीचा शेवटचा एकदम फायनल प्रश्न केला मला. शेवटी त्याने निकरीचा प्रश्न केला, नोकरी कुठल्या कोट्यात मिळाली, नोकरी कुठल्या कोट्यात मिळाली? मी म्हणालो कलावंताच्या. मला मला जे नोकरी मिळाली ना ते एम एस सी बीला होतो मी, लाईट लाईटवाले ना तिथं होतो मी. तर तिथं कलावंताच्या कोट्यामध्ये मिळाली. म्हणजे कलावंताच्या कोट्यात लागणारा मी शेवटचा कवी आहे. तर मला मुंबईला बोलवलं होतं, फाईल घेऊन मी गेलो होतो सगळं फाईल वगैरे घेऊन. आणि नंतर काय झालं मग नंतर निवडणूक भाजप आणि शिवसेना पहिल्यांदा निवडून आले ब्याऐंशी मध्ये किंवा त्र्याऐंशी मध्ये आल्या होत्या त्या. तर तेव्हा मग त्यांनी बंद केला. का बंद केला माहित नाही. कलावंताला त्या नोकऱ्या द्या ना. मी शेवटचा माणूस होतो त्यावेळेस. हा, नोकरी कुठल्या कोट्यात मिळाली? मी म्हणालो कलावंताच्या. मग कवी म्हणतो की काही किडे घाणीत जगतात, काही किडे घाणीत जगतात, तिथेच सरपटतात आणि तिथेच मरतात.
दोन पोरांचे, तुमच्या मित्राच्या आईचे नाव कमलताई गवई आणि रामकृष्ण सूर्यभानजी गवई.
काय सर ऐकून नाही मला?
तुमचे मित्र आहे राम गवई साहेब कुटुंब, त्यांच्या आईचे नाव कमलताई गवई, त्यांच्या वडिलांचं नाव रामकृष्ण सूर्यभानजी गवई.
हा बोलताय ना. हा माहित आहे सर मला, ऑलरेडी माहित आहे मला. हे भीमराव मेश्रामची कविता म्हणजे ये नहीं, लेकिन आपके इसके आपका शब्दों का मान रखता हूँ सर. हाँ.
हा? नाही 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 इधर ही है. हाँ, वैसे होता सर करके मैंने बोला एक ही कविता पढ़ता करके. हा, भीमराव मेश्रामची कविता. म्हणजे हे माझ्या मित्राचे, म्हणजे माझा मित्र आहे. आता अं, असं काही आडवं तिडवं झालं तर माणूस म्हणत नाही की मेरे साथ हुआ म्हणून, तो बोलता की मेरे दोस्त के साथ हुआ म्हणून. हे सगळ्यातच आहे, जितके बसले आहेत सगळ्यात आहे. म्हणजे एखादा तुमचा काही असा रोग वगैरे झाला तर आपण सांगत नाही मेरे दोस्त को हुआ बोलते सर, <laughs> ते बोलते. तर आता तुम्ही समजू शकता. भीमराव मेश्रामची कविता. भीमराव मेश्रामला संध्या देशपांडे फार आवडायची. भीमराव मेश्रामला संध्या देशपांडे फार आवडायची असे सांगत तो म्हणा म्हणाला, म्हणजे तो म्हणाला, मैं मेरा रोल नहीं उसमें, मेरे को बता रहा हूं. भीमराव मेश्रामला संध्या देशपांडे फारच आवडायची असे सांगत तो म्हणाला, काशीला इंटरव्ह्यूला जाताना संध्याची ओळख झाली. काशीला इंटरव्ह्यूला जाताना, रेल्वेची इंटरव्ह्यू असते ना, फुकटात जा फुकटात हा असं, हा. काशीला इंटरव्ह्यूला जाताना संध्याची ओळख झाली आणि प्रथम तिने माझा हात दाबला आणि प्रथम तिने माझा हात दाबला. नंतर आम्ही फिरलो गंगा नदीच्या काठावरील विश्व हिंदू परिषदेत. नंतर आम्ही फिरलो गंगा नदीच्या काठावरील विश्व हिंदू संमेलनात आणि सोबतच होतो एका धर्मशाळेत. तेव्हा हॉटेलमध्ये राहू शकत नव्हते गरीब माणसं. आणि सोबतच होतो एका धर्मशाळेत. काशीची देवालय फिरल्यावर संध्या शुद्ध मराठीत, काशीची देवालय फिरल्यावर संध्या शुद्ध मराठीत देवादिकांच्या भ्रामक कथा आत्मविश्वासाने सांगायची. खोट्या कथा, भ्रामक कथा आत्मविश्वासाने सांगायची, असं हुवाच म्हणून. हं? आणि गडद राहत होतात माझ्याकडे सरकायचे. कुठं? धर्मशाळेत. संध्याचे नाजूक तप्त ओठ माझ्या मानेवर असायचे. संध्याचे नाजूक तप्त ओठ, कोणी क्या बात बोलते? संध्याचे नाजूक तप्त ओठ माझ्या मानेवर असायचे. तिच्या शरीराचा शुद्ध तुपाचा उग्रवास माझ्या नसा नसा. भीमा मेश्राम विश्वासाने पुढे सांगू लागला. भीमा मेश्राम पुढा पुढे विश्वासाने मला सांगू लागला, आताही मी तिच्या घरी जातो, आताही मी तिच्या घरी जातो. तिचा बाप भाऊ खाकी ढोलमी हाफपॅन्ट घालून बाहेर जायला निघाले की. खाकी ढोलमी हाफपॅन्ट तुम्हाला माहित असं सगळं, पढे लिखे लोक आहे सब. तिचा बाप भाऊ खाकी ढोलमी हाफपॅन्ट घालून बाहेर जायला निघाले की संध्या देशपांडे शंकरजीच्या पिंडीवरील लिंगाची पूजा करीत असते तेव्हा मी दिसतात ती शोभा जोशी सारखी सुरेख स्मित करते. मी दिसतात ती शोभा जोशी सारखी सुरेख स्मित करते. आमच्या गप्पा झाल्यावर मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबाचे नाव द्या असे ओरडणाऱ्या माझ्या ओठाचं ती दीर्घ चुंबन घेते.
मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव द्या असे ओरडणाऱ्या माझ्या ओठाचं ती दीर्घ चुंबन घेते. प्यायला पाणी मागतो तेव्हा ती वेगळ्याच ग्लासात मला पाणी देते. देखो झाला भारतीय लोक. हा, प्यायला पाणी मागतो तेव्हा ती मला वेगळ्याच ग्लासात पाणी देते आणि चटकन धुवायला टाकते आणि चटकन धुवायला टाकते. हा प्रश्न मला नेहमीच असतो. हा प्रश्न मला नेहमीच असतो की मेरे को भलतेच ग्लास में पाणी कसे काय दे रहे तुम. मी जायला निघतो तेव्हा संध्या सततच्या ओठावरून जीभ फिरवीत असते. धुवायला टाकलेल्या काचाच्या ग्लासाचं व तिच्या जीभ फिरवणाऱ्या ओठाचं कोडं मला आतापर्यंत ओळखलेलं नाही. पण काही असो पण काही असो तिच्याकडून येताना मात्र बाबासाहेबांचा गजर माझ्या मेंदूत सारखा सुरू असतो. बाबासाहेबांचा गजर माझ्या मेंदूत सारखा सुरू असतो.
आता कळलं असेल ना त्यांचा उल्लेख आम्ही बाबूजी म्हणून का करतो, आहे की नाही? बाप माणूस आहे की नाही कवितेतला? जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. हा, कोण एसटीटी वाजवणार? कोण आहे? जोरात वाजवा. बरं, आता तुम्ही बाबूजींच्या कविता ऐकल्या, त्यांच्याच कडून ऐकल्या. फार रेअरली होतं बरं का हे, पण या कवितेमागे एक अतिशय संवेदनशील माणूस लपलेला आहे. दोन हजार पंधरा साली पाकिस्तानमध्ये एकोणचाळीस विद्यार्थ्यांना, शाळकरी विद्यार्थ्यांना मारून टाकण्यात आलं होतं. दहशतवादी हल्ला झाला होता. त्या रात्री बाबूजींचा फोन झाला आणि ते म्हणाले, माझी कविता पण मेली त्या पोरांबरोबर. कवी इतका संवेदनशील आहे. आपल्याला त्यांच्या कवितेतून जे ते मर्मांवर बोट ठेवतात आपल्याला हसायला येतं, पण त्या हसण्यातून पण आपलं प्रबोधन होत असतं, समोरच्याचं प्रबोधन होत असतं. पण त्या सगळ्या मोठ्या परिघामागे एक अतिशय अतिसंवेदनशील कवी माणूस लपलेला आहे. बाबूजींसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.